विजापूर रस्त्यावरील सोन्याच्या दुकानात दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरांचा शोध घेण्यात पोलिसांना 3 दिवसांनी यश मिळाले. 7 पोलीस अधिकारी आणि 55 कर्मचाऱ्यांनी 128 ठिकाणचे CCTV footage पाहून त्याद्वारे चोरांचा माग काढला. 7 आरोपी निष्पन्न झाले असून 4 जणांना अटक केली. त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 7 आरोपीपैकी 2 आरोपी फरार तर एक विधिसंघर्ष बालकाचा समावेश आहे. आरोपीवर दरोड्यातील कलम चढवण्यात आले असून अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड दोघेही भैरवस्ती, सार्थक दशरथ गायकवाड 2 नंबर झोपडपट्टी, अनिकेत पांडुरंग गायकवाड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. अजिंक्य चव्हाण व विशाल जाधव तुळजापूर हे फरार असून 1 नोव्हेंबर रोजी वेद पाठक यांच्या समर्थ ज्वेलरवर चौघांनी दरोड्याचा प्रयत्न केला होता.
आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या 1 तारीखला सायंकाळी 7:45 वाजता 8 वाजताच्या दरम्यान शहरातील RTO office road Ganeshnagar येथील समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचे अटेम्प्ट होतं. तेव्हा आम्ही अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजयपूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये 3 आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकवलं, बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही 309(4), 62, 351 2 3, 324 3, 3 3 5 आणि हत्यार कायदा 425 अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, DCP traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या DB आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं. आपलं सर्वांना माहितीच आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.